लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीचे जमीर पठाण यांचा शिंदे सेनेला गुडबाय. काँग्रेस पक्षात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या हस्ते तात्काळ प्रवेश. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्रीचे राजकीय किंगमेकर तथा समाजसेवक जमीर पठाण यांनी शिंदे सेनेला सोडचिठ्ठी देताच काँग्रेस पक्षात प्रवेश आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की सध्या सर्वत्र विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना फुलंब्री शहर व तालुक्यातील काही नेते नुकतेच दुसऱ्या पक्षात गेलेले होते. मात्र तालुक्यातील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचे समीकरण बघता व येणाऱ्या फुलंब्री नगरपंचायत निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून काही जण आपापल्या पक्षात म्हणजे घर वापसी करत आहेत. याचप्रमाणे शहरातील समाजसेवक तथा राजकीय किंगमेकर जमीर पठाण यांनी शिंदे सेनेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाप्रमुख तथा फुलंब्री विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले उमेदवार रमेश पवार यांच्याकडे लेखी पत्र देत मर्जीने राजीनामा दिला आहे व राजीनामा देताच जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या हस्ते काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्त वाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी.